एमआयडीसीच्या उघड्या चेंबरमध्ये पडून एका वृद्धाचा मृत्यू झाल्याची धक्कादायक बातमी समोर येते. डोंबिवलीच्या टाटा पॉवर नाका परिसरातील ही घटना घडलेली आहे. बाबू धर्मा चव्हाण असं या वृद्ध व्यक्तीचं नाव आहे. एमआयडीसीच्या गलथान कारभाराचा बळी गेल्याचं आपण पाहतोय. डोंबिवलीमध्ये हा प्रकार घडलेला आहे. एमआयडीसीच्या उघड्या चेंबरमध्ये पडून एका वृद्धाचा मृत्यू झालेला आहे. डोंबिवलीच्या टाटा पॉवर नाका परिसरात ही घटना घडलेली आहे आणि बाबू धर्मा चव्हाण असं या मृत व्यक्तीचं नाव आहे.
ज्या टायमाला आम्ही हॉस्पिटलला आणलो, मला माहिती पडलं, माझ्या मित्रांनी कॉल केला, तुला तुझा पप्पा खड्ड्यामध्ये पडलाय. म्हणलं कुठल्या खड्ड्यामध्ये? तो बोलतो तो वाल चालू करायचा केडीएमसीचा. तर मी त्यांना उचलून हॉस्पिटलमध्ये आणलो, तर त्यांना साथ बी सगळं चालू होते. संध्याकाळीपर्यंत रात्रभर पूर्ण काढले. आता एक दोन तास झाले, याच्यामध्ये काय बोलतात इथेच ऑफ झाला. ते माझा वडील आहे, म्हणजे उद्या कोणाचा वडील नाही जायला पाहिजे, माणूस कुठला कोणी नाही जायला पाहिजे. हा टायमाला तो लॉक असतो, आजच का उघडा आहे? रोज उघडा असतो कधी पण. हे लापरवाही आहे. हे लोक केडीएमसी वाले काय नाही ऍक्शन नाही घेत.